आज जो ये हार, ये मंच पे जो पुरस्कार मिला, उसके हकदार जो हमारे मंडल की गाड़ी थी अजय पारस सर जी. और जो हमारे, और एक बात बोलने की रह गई कि हमारे जो मंडल का मंडप था <laughs> मंडप था वो भी यहाँ है, वो है सुरेश सर दास सर, उनके लिए भी तालियां हो जाए. उनका भी मंडप था हमारे मंडल में. और आज इस मंच पे आने के लिए खासकर मैं अजय पारस सर का, वीर भाऊ का, संदीप सर, अपने सर, इनका बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. और आरसीएम आरसीएम एक ऐसा अभियान है कि अपने स्वास्थ्य के लिए सबसे जरूरी है आरसीएम. और इनके प्रोडक्ट जो है वो बिना केमिकल और अपने स्वास्थ्य के लिए बहुत ही अच्छे हैं. अगर आपको दवाखाना जाना नहीं है तो आरसीएम प्रोडक्ट यूज करिए. धन्यवाद.
नाव सांगा, काय वाटलं, मामानं काय सांगितलं सांगा काहीतरी. माईक आहे नाही, मराठी सांगितलं तरी होते, आम्ही सांगू सरला ट्रान्सलेट करून.
<laughs> हा, माझ्या मिसेसचे मामा आले होते, अजय सरची भेट, आणि तिकडं मेहकर तालुका तिथले आहेत ते, ते प्रोफेसर आहेत. तीव्र आश्रमची शाळा जी आहे मोठी विवेकानंद, तिथे होते, रिटायर झाले आणि अचानक यांची त्यांची भेट झाली. आणि ती भेट झाल्यानंतर त्यांनी त्याच्या आधी बरेच कंपन्याचं काम केलं, पण त्यांना अनुभव होता. पण जेव्हा अजय सरनी त्यांना सांगितलं, भेट झाली आणि ते यांना जॉईन झाले. आणि जॉईन झाल्यानंतर त्यांनी ओळख सांगितली की बाबा माझी भाची इथे इथे राहते. अजय अजय सरनी ओळखलं कोण आहे काय आहे. तर मग त्यांनी सांगितलं की बाबा माझी भाची आता लग्नाचं नाव आमचं प्रीती देशमुख आहे आणि ते लहान प्रेमानं म्हणतात गीता देशमुख. आणि मग ओळख झाल्यानंतर घरी आले आणि घरी आल्यानंतर मग मी तर फोनवर ओळखलं की वा हे फोन कोणाचा आहे, फोन केला आणि कोणाचा फोन आहे. मग ते सरळ घरी आले. घरी आल्यानंतर ओळख झाली आणि कुठलाही विचार न करता, मला तर माहीतच होतं, हे तर आधीपासून सांगत होते, पण ते म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे, तसाच प्रकार मला लागेल मला इथं. की त्यावेळी मला काही समजलं नाही आणि मी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की बाबा काय आरसीएम.
आणि जेव्हा आल्यानंतर मला माहीत होतं सुरेश सर हे सर आहे त्याच्यात पहिलेपासूनच आहेत, म्हणजे फेविकॉल का मजबूत जोड जे म्हणतात तसा. आणि त्याच्यानंतर आल्याला मी कसलाही विचार केला नाही, मला चला उशीर झाला काय हरकत नाही, जॉईन झालो. आणि आज तुमच्या समोर इथे या मंचवर मला पुरस्कार भेटला आणि जो मान भेटला हा कुठंही भेटत नाही. इथं आल्यानंतर आरसीएमचं यूज करा, जॉईनिंग करा आणि त्याचे प्रोडक्ट चांगले करा, सगळ्यासाठी चांगलं आहे. तसाच मी दोन शब्द संपवतो.